नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी Om kostekar घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. तर आज आहे आपला गणेश चतुर्थीचा दिवस दुसरा. तर चला मग आपण आता आरतीला जाऊया. हा बघ, हॅलो हाय, उठ चल उठ.
अरे काय तू माणसा, भल्या माणसा.
अला अकरा वाजले तरी झोपा काढते. आरत्या बिरत्याला कोण येईल? लाईट लाव, लाईट लाव, दिसू दे.
अरे काय गणपती, हा गणपती सणाला आलाय हा.
हम्म, मुंबईवरनं आलाय, मुंबईवरनं झोपा काढायला.
झोपा काढतोय हा, गणपती सणाला आलाय हा, घरी झोपा काढतोय.
नाही ते काय. तुझे प्रेमे आलिंगन अनंत पूजन कर ठेवणी वाट मी पाहे. आलिया गेलिया आसी धाडी निरोप, आसी धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. हे विठ्ठले माझे माऊली, हे माझे माऊली. हे निद्रावरी कर, निद्रावरी कर ठेवणी वाट मी पाहे. पितांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोन, गरुडावर बैसोन माझा कैवारी आला. हे विठ्ठले माझे माऊली, हे माझे माऊली. हे निद्रावरी कर, निद्रावरी कर ठेवणी वाट मी पाहे. विठोबाचे राज अम्मा नित्य दिखवाली, अम्मा नित्य दिखवाली. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा दिले भावे वाली माऊली.
आता आपली आरती वगैरे झालेली आहे आणि आता आपण आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन करायला जात आहोत.
टाळ वाजवा.
कुठे इकडे नेऊ
पहिला आपल्या इथं चुलीचा दाखव.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
तिचा पोरी.
करता वर्ता विघ्नाजी नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
नायक रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी.
गणपती बाप्पा
मोरया.
परी सारखी खाली उतर पब्लिक ना आता बघ मग. काय तुझ्या हातात? तू पापा काय करतो? एवढं पाणी ना. हा बघ, हा बाटल्या बिटल्या बघ.
ए पाण्यात काय वर
आणि ती कोण आहे?
बोला कधी पण.
काहीतरी सुंदर असं क्षण द्या.
चहा आणि वीर. अरे गप रे, प्रत्येक ब्लॉग नको मध्ये आणू.
अरे कंटेंट आहे कंटेंट, तुम्हाला नाही समजत. चेस. आपली चहा वगैरे घेऊन झाली आणि आपल्याला मंचुरियन खायची क्रेविंग झालेली, तर आपण गेलो निजामपूरला मंचुरियन खाण्यासाठी. आपण गेलो आरतीला, तर आपल्या गावातील छोटा कलाकार म्हणजेच विहान कसला भारी ढोलकी वाजवत होता. आता आपली आरती वगैरे करून झालेली आहे आणि आता आपला जेवणाचा टाइम झाला आहे, तर मी थोड्या वेळात जेवून घेतो आणि नंतर तुम्हाला परत भेटतो. ओके. आज आहे आपल्या दादाचा happy birthday, happy birthday, happy birthday. भाई का बर्थडे, भाई का बर्थडे.
नको आणते.
बर्थडे वगैरे करून झाला आणि आपण गेलो खाली नाचायला.
नाव चुकान नांदायचं, त्याला पवतो बांधायचं, पवत बांधायचं, गणाला पवत बांधायचं, पवत बांधायचं.
त्यालाच घेतो.
ध्यान ठेव कृष्णावर,
नाही, मी नाही आलो ना, लय
लावलाय गोर झालाय काट्याल कोर, लावलाय गोर झालाय काट्याल कोर.
पाठी आलो.
टाळलेली सोंड ती करून देवान लांब, कसा उडविला उडविला ताटातील मोदक, कसा उडविला उडविला यान ताटातील मोदक. मी आलो इथे नाचाया, मी आलो इथे नाचाया, घुंगरू बांधून या पाया, कण कण नाचत हे गणराया, घुंगरू बांधून या पाया, कण कण नाचत हे गणराया.
अरे पावला पावला मस्त आहे.
तर आजचा व्लॉग इथेच समाप्त करूया. जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.